नमस्कार मैत्रिणींनो, तर गर्भधारणा ही आईसाठी सुंदर प्रवास असतो, पण या प्रवासात काही त्रासही होतात. उलट्या, कमजोरी, पाठदुखी, झोपेची समस्या आणि अजून बऱ्याच गोष्टी. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा सगळ्या दहा कॉमन प्रेग्नन्सी समस्या आणि त्यांचे अगदी सोपे आणि प्रॅक्टिकली काम करणारे उपाय, जे तुम्ही रोजच्या जीवनात सहज करू शकता. ती समस्या म्हणजे मॉर्निंग सिकनेस आणि उलट्या. प्रेग्नन्सीची सुरुवात आणि मॉर्निंग सिकनेस या दोन्ही गोष्टी नेहमी एकत्रच येतात. सकाळी उठल्यावर मळमळणे, उलट्यांचा त्रास होणे, काही आईंना पूर्ण दिवसही हा त्रास होतो. तर त्यावर सोपे उपाय काय? सकाळी उठण्याआधी एक कोरडी बिस्किट, खारी किंवा कुरमुरे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या खाऊ शकतात. दिवसातून मोठे जेवण करण्याऐवजी चार ते पाच छोटे छोटे मील्स घ्या. आलं, लिंबू, पुदिना हे तीन घटक मळमळ कमी करण्यासाठी खूप उपयोगी आहेत, तर त्याचा आपल्या आहारात नक्की समावेश करा. समस्या म्हणजे जास्त थकवा आणि कमजोरी. शरीरात होणारे हार्मोनल बदल, वाढणारी बाळाची गरज यामुळे आईला या काळात लवकर थकवा येत असतो. आणि यावर उपाय म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये आयर्न आणि कॅल्शियम खूप महत्त्वाचे आहे. खजूर, पालक, हरभरा, दूध, दही याचा आपल्या ह्या गोष्टींचा आपल्या आहारात समावेश करा. किमान आठ तासांची झोप नक्की घ्या. दररोज पंधरा ते वीस मिनिटं हलक्या गतीने चालणे शरीराला एनर्जी देत असते. समस्या म्हणजे ऍसिडिटी आणि छातीत जळजळ होणे. बाळ जसे जसे वाढत जाते तसे तसे पोटावर प्रेशर येत असतो आणि त्यामुळे आपल्याला ऍसिडिटी होते. तर यावर उपाय म्हणजे तुपकट, तळलेले आणि मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. जेवल्यावर लगेच झोपण्याऐवजी वीस ते तीन मिन वीस ते तीस मिनिटं बसावे किंवा चालत राहावे, मग आपण झोपावे. गरम पाण्यात थोडंसं जिरे टाकून ते पाणी उकळून प्यायल्याने सुद्धा ऍसिडिटी कमी होते. त्या म्हणजे पाठीचा ताण किंवा पाठदुखी होणे. तर शरीराचं वजन जे आहे ते पुढच्या बाजूला वाढत असतं, त्यामुळे आपल्या पाठीवर ताण येत असतो. आणि यावर उपाय म्हणजे जास्त वेळ एकाच पोझिशनमध्ये उभे राहणे किंवा बसणे तुम्हाला टाळायचे आहे. प्रेग्नन्सीमध्ये सेफ अशी योगा किंवा व्यायाम तुम्ही करू शकतात आणि गरम पाण्याची पिशवी हलकेच पद्धतीने पाठीवर लावल्याने सुद्धा आपल्याला आराम मिळतो. पुढची गोष्ट म्हणजे पाय सुजणे. तर पाय सुजणे, टाच, हात सुजणे हे तिसऱ्या तिमाहीत आपल्याला जास्त दिसते. आणि यावर उपाय म्हणजे पाय दहा ते पंधरा मिनिटं उंचावर ठेवून तुम्हाला आराम करायचा आहे. शरीरात पाणी कमी झालं की सूज ही जास्त होत असते, म्हणून पाणी हे जास्त प्रमाणात प्यायचं आहे. आणि जास्त मीठ असलेले पदार्थ तुमच्या आहारात कमी घ्यायचे आहे, त्या पदार्थांचा समावेश कमी करायचा आहे. पुढची गोष्ट म्हणजे झोप न लागणे आणि झोपेची अडचण होणे. तर बाळ वाढत असतं, त्यामुळे वारंवार लघवी येत असते, पाठदुखी होत असते, यामुळे आपली झोपसुद्धा कमी होते किंवा झोपच येत नाही.
तर यावर उपाय म्हणजे डाव्या बाजूने झोपल्यावर रक्तप्रवाह चांगला राहतो आणि बाळाला ऑक्सिजन जास्त मिळतो, म्हणून कायम प्रेग्नन्सीमध्ये डाव्या कुशीवरच झोपावे. रात्री मोबाईल स्क्रीन आपल्याला टाळायची आहे आणि झोपण्याआधी हळदीचं दूध किंवा गरम पाणी पिऊन आपल्याला झोपायचं आहे, त्यामुळे आपल्याला रिलॅक्स वाटते. ती समस्या म्हणजे बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन. तर हार्मोनल बदलामुळे डायजेशन आपलं स्लो होत असतं आणि त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास सुरू होतो. तर यावर उपाय म्हणजे पाणी हा सर्वात जास्त उपयोगी उपाय आहे. दिवसातून तुम्हाला आठ ते दहा ग्लास पाणी प्यायचे आहे. फायबरयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करायचा आहे, जसं की सफरचंद, केळी, ओट्स, भाज्या, डाळी. हलकी फिजिकल ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायची आहे, यामुळे आपले डायजेशन सुधारते. या पुढची समस्या म्हणजे मूड स्विंग्स होणे, चिडचिड होणे आणि इमोशनल बदल होणे. तर हार्मोन्समुळे आपलं मन हे पटकन बदलत असतं. कधी आपल्याला रडू येतं तर कधी सारखी चिडचिड होत असते. तर यावर उपाय म्हणजे हलकेसं म्युझिक ऐकणे, हे आपल्याला रिलॅक्स वाटतं. आपली भावना आपल्या कुटुंबासोबत शेअर करायची आहे. आपल्या आपल्याला जे वाटत आहे ते आपल्या पार्टनरला आपल्याला सांगायचं आहे. आणि नाश्ता कधीच स्किप करू नका. ब्लड शुगर कमी झाली तरीही आपला मूड हा खराब होत असतो. पुढची गोष्ट म्हणजे स्ट्रेच मार्क्स आणि त्वचेची खाज. या काळात त्वचा ताणली जाते आणि यामुळे आपल्याला खाज येते किंवा लाल रेषा आपल्याला दिसतात, त्याला स्ट्रेच मार्क्स असे म्हणतात. तर यावर उपाय म्हणजे नारळाचं तेल किंवा ॲलोवेरा जेल किंवा व्हिटॅमिन ई लोशन दिवसातून आपल्या पोटावर आपल्याला दोनदा लावायचं आहे. आणि शरीराला हायड्रेशन या काळात खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे भरपूर पाणी प्या आणि वजन अचानक वाढणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पुढची आणि एकदम कॉमन समस्या म्हणजे वारंवार लघवी लागणे. तर हे पहिल्या आणि शेवटच्या महिन्यात आपल्याला जास्त जाणवू शकते. आणि यावर उपाय म्हणजे यावर उपाय म्हणजे तुम्ही पाणी कमी करू नका हं, कारण यामुळे आपल्याला डिहायड्रेशन होण्याचे चान्सेस असतात. पण रात्री तुम्ही पाण्याची मात्रा थोडी कमी करू शकतात. आणि वारंवार आपल्याला जळजळ होत असेल तर तुम्ही नक्की डॉक्टरांना भेटा, कारण हे युरिन इन्फेक्शनचे लक्षण असू शकते. हे बघा मैत्रिणींनो, हे सगळे त्रास प्रेग्नन्सीमध्ये खूप सामान्य आहेत, पण तुम्ही हे छोटे छोटे उपाय नियमित जर केले ना तर शरीराला खूप मदत होते आणि त्रास हे कमी होतात. मात्र कोणताही त्रास जास्त दिवस टिकल्यास किंवा जास्त वाटल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटल्यास तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.